मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून नमकीन. हे बघा, मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. छान बाहेर पाऊस पडतो, छान वाटतंय गरम गरम खायला. मीठ घातलेलं आहे चवीनुसार, ओवा घातलेला आहे एक चमचा, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, कस्तुरी मेथी घालते मी. छान मिक्स करून घ्यायचा. हे बघा, धने पूड घातलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट केलेलं तेल मळून घालायचं, मिक्स करून घ्यायचं. चमच्याने मिक्स करायचं कारण गरम असतं, नंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचा. हे बघा, अशी असं मिक्स करून घेतलं की एक मूठ वलेल असा छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं. हे बघा, मळून झालेलं आहे. दोन तास असं झाकून ठेवायचं. हे बघा, बाहेर छान पाऊस पडतो. दोन तास झालेला आहे. छान परत मिक्स करून घ्यायचा, मळून घ्यायचा. मुलांना खायला छान लागतं ते, आवडीने खातात मुलं. हे बघा, असा गोला करून घ्यायचा, पातळ लाटून घ्यायचा आहे. असं चारी कोपऱ्यांचा सुरीने कट करायचा. आणि माझ्याकडं हे बघा एक साचा आहे, त्याच्यानेच मी कट करते, पटकन होतात. तुम्हाला जसा आकार हवे तसं करून घ्यायचा.
आपलं तेल पण गरम झालेलं आहे. छान तळून घेऊया कुरकुरीत. पातळ लाटायचं कारण ते म मऊ पडत नाही. ते छान तळून घ्यायचं मंद आचेवर. हे बघा तळून झालेले आहे, छान कल रंग आलेला आहे. हे बघा सा खाण्यासाठी तयार.